56वी पिढी होती राजा दशरथाची आणि 56व्या पिढीचा पोरगा होता राम. 56वी पिढी राम, 56वी म्हणजे दशरथ 55वी पिढी रामाची, 55वी पिढी होती. आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती. चौथी, रावणाची चौथी पिढी होती. पुल ब्रह्मदेव, पुलकाश्यप, पुलस्त्य आणि रावण ही चौथी पिढी होती. रावण सीता पळवायला आला. आत्तापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही, कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही. मी काढून देतो तुम्हाला 2 मिनिटात, पटलं तर बघा. रावणाला बायका होत्या 80,000 ठोक. मग वर्षाला एक बायको धरा, किती झाले? 80,000. बरं, त्यानं जलमल्या जलमल्या बायको केली ती का? पहिले 15 धरा. मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं 95,000 वर्ष. तेव्हा सीता होती 18 वर्षाची. आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय 18 केलं. त्यांनी काही पारायण नाही केली कुठं. ऐका आता, सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं 95,000 वर्षे. पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होतं 25 वर्ष. आणि राम होता राम होता 25 वर्षाचा आणि सीता होती 18 वर्षाची. म्हणून सरकारनं पोरीचं वय केलं 18 आणि पोराचं वय 21 का केलं? तो 25ला लईच येडेवानी करील. आणि तर 2-3 वेळा बाप उचलून आपटाय बसलाय. मग ते 4 वाजा केले आणि पोराचे केले 21. आता पोराचे सरकारनं केले 21, पण देवानं केले 41. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसेना. हो, आता हे जे गाव आहे ना अलीकडचे आश्वी, शिबलापूर, पानुडी, हांगेवाडी, शेडगाव, प्रतापपूर, ही मंडळी आता गार झाली. पूर्वी लय फुगीर होती. पूर्वी कशी होते माहिती आहे का महाराज ही मंडळी? ही मंडळी पूर्वी कशी होती महाराज? एक का होईना माणूस पण मुंबईला पूर्वी.